ॲड. प्रकाश आंबेडकर यांनी राष्ट्रपती पदाची ऑफर नाकारली. ॲड. प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांना भाजपाने राष्ट्रपती पदाची ऑफर दिली होती, मात्र त्यांनी ती नाकारली असल्याचे त्यांनी सांगितले. लोकशाही न्यूज चॅनलवरील पॉडकास्टमधील कार्यक्रमात संपादक कमलेश सुतार यांनी विचारले की, भाजपाकडून तुम्हाला ऑफर कोणी दिली होती? तर आंबेडकर यांनी सांगितले की, मी सोर्सबद्दल सांगू शकत नाही, मात्र मला भाजपाने द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती होण्याच्या अगोदर मला राष्ट्रपती पदाची ऑफर दिली होती, असे त्यांनी लोकशाही न्यूजच्या पॉडकास्ट या कार्यक्रमात सांगितले. या गौप्यस्फोटामुळे आता चर्चेला उधाण येईल हे मात्र नक्की.
काढण्याच्या अगोदर मला B J P B J पीने विचारलं होतं की would you like to be the president since you are now completing seven seventy? तर मी म्हटलं, I have still ten years left. आणि म्हटलं, तुम्ही मला राजकारणातून काढण्याचा प्रयत्न करताय का? उद्याच्या राजकारणामधलं म्हटलं, दोन हजार चोवीसमध्ये जरी पॉलिटिकल पार्टीज व्यवस्थित बिहेव केल्या तर म्हटलं मी तुमच्या विरोधात आहे एवढं लक्षात तुमच्या आहे. होय, ते म्हटले होते. तेव्हा म्हटलं, मला सीनवरनं काढण्याचा तुमचा प्रयत्न चाललाय का?
पण मगाच्या गोष्टीकडे परत, तुम्हाला राष्ट्रपती पदाची ऑफर भाजपकडनं होती, राष्ट्रपती व्हावं तुम्ही म्हणून. ही ऑफर कोणी दिली होती, कशी, तर त्याबद्दल मला अजून जाणून घ्यायचं आहे.
तुम्ही बी जे पीवाल्यांना विचार, ते तुम्हाला सांगतील.
तर तु-